भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे कट्टर समर्थक व विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे संदीप एकनाथ गावडे आपल्या पक्षाच्या माध्यमातून सह्याद्री पट्ट्यात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. यशस्वी उद्योजक अशी त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता ते पंचायत समिती सदस्य व त्यानंतर भाजप तालुकाध्यक्षाची जबाबदारी सांभाळून भाजप पक्षवाढीसाठी संघटनात्मक बांधणी करून आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात कार्यकर्त्यांचे भक्कम जाळे निर्माण केले आहे. आपल्या कार्यक्षेत्रातील बहुतांशी सर्वच ग्रामपंचायतीवर त्यांनी भाजपचे कमळ फुलवले व आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या मदतीला धावून जाणारा हक्काचा माणूस अशी त्यांची आज ओळख आहे. फणसवडे गावचे सुपुत्र संदीप एकनाथ गावडे हे भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते व उद्योजक म्हणून परिचित असून राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे खास विश्वासू सहकारी म्हणून देखील ओळखले जातात. फणसवडेसारख्या अतिदुर्गम भागात जन्मलेले संदीप गावडे यांचा मुंबईपर्यंतचा प्रवास थक्क करणारा आहे. उद्योग व्यवसाय करताना समाजसेवा आणि दानशूरपणाचा हात त्यांनी कायमच पुढे ठेवला. त्यामुळे सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये संदीप गावडे यांच्या नावाचा बोलबाला आहे. संदीप गावडे यांचा प्रामाणिकपणा, चिकाटी, जिद्द यांची फार महत्त्वाची आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेली जबाबदारी ते मोठ्या हिमतीने पार पाडतात. एखादं काम त्यांनी हाती घेतलं तर ते काम पूर्ण होईपर्यंत संदीप गावडे शांत बसत नाही, तर संदीप गावडे ते काम तडीस नेतात, हे त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. सावंतवाडी तालुका पंचायत समितीच्या निवडणुकीत मातब्बर उमेदवाराचा पराभव करत ते निवडून आले. त्यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलेच नाही. पंचायत समिती सदस्य असताना तळागाळात जाऊन समाजसेवा केली. तरुणांना रोजगार मिळावा म्हणून तरुणांना विविध क्षेत्रात पुढे यावेत यासाठी छोटे मोठे उद्योग त्यांनी उभे केले. काजू कारखाना, दूध डेअरीच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगाराचे साधन उपलब्ध करून दिले. भाजपचे आंबोली मंडल अध्यक्ष म्हणून जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. संदीप गावडे यांच्या वतीने शालेय गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या, गणवेश वाटप करण्यासाठी सुद्धा त्यांनी पुढाकार घेतला. आरोग्यसेवा, रक्तदान यासारखे उपक्रम राबवून क्रीडा क्षेत्रातही खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे यासाठी सावंतवाडी शहरातील जिमखाना मैदानावर भव्यदिव्य फुटबॉल स्पर्धा भरवून खेळाडूंना प्रशिक्षण देण्याचे काम करून नवीन फुटबॉलपटू तयार केले. नवनवीन कार्यकर्ते घडवणे, त्यांना स्वतःच्या पायावर उभे करून स्वावलंबी बनवणे यासाठी त्यांची धडपड असते. म्हणून त्यांच्या मागे आज युवकांची भक्कम फळी उभी आहे. जनतेत राहून जनतेची सेवा करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत पक्षाने संधी दिल्यास आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघातून ते आपलं नशीब आजमावणार आहेत व संघटन कौशल्याच्या जोरावर आपण निश्चितच यशस्वी होऊ असा आत्मविश्वास त्यांना आहे. त्यांचा एकोणतीस जुलै रोजी वाढदिवस. अनेक विविध उपक्रमांनी त्यांचे कार्यकर्ते वाढदिवस साजरा करत असतात. कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनलकडून संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सागर ढोकरे, सरपंच, गेळे ग्रामपंचायत, तसेच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते. माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सौ सावित्री पालेकर, सरपंच, आंबोली ग्रामपंचायत, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी आणि कार्यकर्ते. माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सागर सावंत, माजी उपसरपंच तथा भाजप कार्यकर्ते, ओवळीये. माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रुपेश सावंत, सरपंच, देवसू ग्रामपंचायत, तसेच सर्व सदस्य, पदाधिकारी आणि कार्यकर्ते. माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रदीप दळवी, सामाजिक कार्यकर्ते, विलवडे. माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अमित अनिल गावडे, सामाजिक कार्यकर्ते. माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संदीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते, केसरी. माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मनीष परब, भाजप कार्यकर्ते, पारपोली.
माजी पंचायत समिती सदस्य तथा माजी भाजप आंबोली मंडल अध्यक्ष माननीय श्री संदीप गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दीपक महेश पाटील, भाजप भटके विमुक्ती आघाडी तालुका कार्यकारिणी आंबोली मंडल अध्यक्ष. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राजे शिवाजी प्रतिष्ठान कामतवाडी आंबोली. उल्हास गावडे, गुणाजी गावडे, भिवा गावडे, योगेश गावडे, तुकाराम गावडे, बाळू सावंत, अनमोल सावंत, शंकर सावंत, हर्षद गावडे, वैभव गावडे, दिलीप गावडे, शुभम गावडे, संतोष सावंत, संदेश राणे, चैतन्य गावडे, देवेंद्र गावडे, सुनील गावडे, सचिन गावडे, निवृत्ती गावडे, देवा गावडे, कुणाल गावडे, बाळकृष्ण गावडे. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अनिल भिवा नाटलेकर, माजी सैनिक, आंबोली. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक विजय पुंडलिक गवस, नारायण मनोहर लाड, सुरेश आबा गावडे, आनंद वसंत गावडे, गेळे ग्रामस्थ मंडळ, गेळे. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र लक्ष्मण गावडे बूथ अध्यक्ष, गोपाळ फटू परब, सतीश आले गवस, बाबुराव बाबाजी गवस, विश्वनाथ मालू दळवी, प्रकाश महादेव लाड, अंकुश रामचंद्र गवस, अंकुश नारायण कदम, जगदीश गंगाराम डोकरे, संदीप लक्ष्मण बंड, तुषार नंदकिशोर बंड, रंजन रामेश गावडे, प्रवीण विश्राम गावडे, नंदकिशोर पांडुरंग गवस, शंकर दत्ताराम नार्वेकर, प्रज्ञा बाबुराव गवस, गौतमी गुरुदास गावडे, भाजप बूथ कमिटी गेळे. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सागर प्रकाश डोकरे सरपंच, श्री विजय बाबाजी गवस उपसरपंच, श्री गुरुदास सीताराम गावडे सदस्य, भगवान कृष्णा कदम, सौ वैष्णवी विठ्ठल सावंत, सौ सुनयना महेश गावडे, सौ संध्या गजानन गवस, सौ रीना भगवान गवस, संपूर्ण गेळे ग्रामपंचायत. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक गजानन गोविंद गावडे अध्यक्ष, दशरथ सखाराम गावडे कार्याध्यक्ष, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पांडुरंग गावडे सेक्रेटरी, लाडू महादेव गावडे खजिनदार, विनायक रामकृष्ण गावडे उपाध्यक्ष, दशरथ केमा गावडे उपसेक्रेटरी, संतोष नागेश गावडे सहसेक्रेटरी, संतोष तुकाराम गावडे उपखजिनदार, सदस्य नामदेव तुकाराम गावडे, अजय आत्माराम गावडे, लवू रामा पाटकर, कुमार प्रसाद पांडुरंग गावडे, नवयुवक तरुण मंडळ मराठीवाडी. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच समीर परब, उपसरपंच अर्जुन परब, भाजपा परिवार भालावल.
माननीय श्री संदीपदादा गावडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच प्रकाश दळवी, उपसरपंच विनायक दळवी, संपूर्ण भाजपा परिवार विलवडे.
शन्तनोतु ते सर्वदा.
संपर्कात असणारा, ओळख ठेवणारा आपला माणूस म्हणजेच संदीपदादा गावडे. आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक केसरी फणसवडे भाजपा परिवार. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सागर डोकरे, सरपंच गेळे, विजय गवस, उपसरपंच गेळे, संपूर्ण भाजपा परिवार गेळे. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा परिवार आंबोली. माननीय श्री संदीपदादा गावडे आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा परिवार पारपोली.